शिवरायांना जर सही सलामत बाहेर आग्र्यातून कुणी जर काढला असावं असं मला जर कोणी म्हटलं ना, मी माझ्या शंभूराजांचंच नाव घेईल. का? शिवराय आतमध्ये होते, पण बहिर्जी नाईक काका आणि धर्मवीर शंभूराजे हे दोघंच दादांनो आग्र्यात रात्रीचा दिवस करून फिरायचे. दिवसा जर नाही फिरता आलं ना जास्त, कारण संशय येईल, लई इकडे तिकडे फिरत्यात, फिरणं बंद होईल. म्हणून दादांनो आपला बाप सुटावा, आमचे आबासाहेब सुटावे म्हणून दादांनो आग्र्यात दिवस दिवस राजे झोपले नाहीत. बसल्या बसल्या कधी विचार आला आणि शंभूराजांना डुकल्या यायच्या. शिवराया विचारायचे, शंभूराजे झोपला नाहीत का? पण काय सांगावं आबासाहेबांना की आबासाहेब तुमच्यासाठी आपल्यासाठी जाण्यासाठी वाटा शोधत होतो बहिर्जी काकांबरोबर. सारे सारा दिवसाचा रात्र माझे शंभूराजे करत होते. अरे आमचे पिताश्री आमचे आबासाहेब अडकून पडले ते परमेश्वरा सूर्यनारायणा, आमच्या आबासाहेबांना सुखरूप सुटू दे, वाटलं तर आमचं काही होऊ दे, पण स्वराज्याची रयत सुखी करायची असेल तर आमच्या आबासाहेबांविना हे शक्य नाही. माझ्या शंभूराजांना माहीत होतं, म्हणून माझे शंभूराजे सोडवणुकीसाठी माझ्या शिवरायांसाठी मदत करत होते. आणि दादांनो सही सलामत शिवाजी महाराज सुटलेही. काही जण आता म्हणतात पेटाऱ्यातून सुटले, काही जण म्हणतात भुयाला भुयाचा वेश घेतला आणि ते तसे सुटले. पण एक बोलू, छत्रपती शिवाजी महाराज हे कसे सुटले?